सो आज आहे ख्रिसमस आणि आम्ही आमच्या शोनूसाठी आणि बेबीसाठी ख्रिसमस सेलिब्रेट करतोय. आणि आम्ही छोटंसं ख्रिसमस ट्री आणलेलं आहे आणि त्याचं डेकोरेशन चाललंय करायचं. अर्विताला खूप मजा वाटते सगळं करायला, तिच्यासाठी खास हे सगळं अरेंज केलंय आम्ही. आणि आता हे ख्रिसमस ट्री डेकोरेट झाल्यानंतर आपण करायचं आहे मस्त ख्रिसमस लंच. बघू काय आहे ते. वाव, किती क्यूट बो आहे हा. कुठे लावूया हा? इथे असं तो समोर.
बस, भरपूर झालं. एवढं एवढंसं झाड, त्याला किती गिफ्ट लागले. <laughs>
ते चॉकलेट्स लावले का? चॉकलेट्स लाव आहे ना त्या साईडला.
चॉकलेट्स लावायला ते
हे मेरी chrismas इथे वर ठेवा, दिसत नाही अरविता तिथे मेरी chrismas. तर मला ऑर्डर करताना वाटलं नाही की इतकं छोटं ट्री असेल, खूपच छोटं आलं ते, पण छान वाटतंय. तेवढं सिम्पल छोटं शॉर्ट बट स्वीट एकदम मस्त झालेलं आहे. वा वा शनू, मस्त.
चलो.
चला आता आपल्या लंचच्या तिथे घ्या Christmas tree. So welcome to Christmas lunch. So आम्हाला जसं जमतंय तसं आम्ही वेगवेगळे पदार्थ ट्राय केलेले आहेत ख्रिसमस लंचसाठी. तर या तुम्हाला दाखवते काय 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 बनवलेलं आहे ते. तर हा it is mandatory but chocolate ganache cake. त्याच्यानंतर हे आहे चिकन तंदूर बनवलेली आहे आणि ती ते जे चिकन आहे ते होल ठेवलेलं आहे, तसंच आम्ही कट नाही केलेलं. म्हटलं काहीतरी वेगळं ट्राय करूया म्हणून आम्ही ते ट्राय केलं. आणि हे आहे चिकनचा रस्सा, त्यानंतर भाकरी, कारण आपलं महाराष्ट्रीयन लोकांचं जेवण भाकरी आणि रस्स्याशिवाय पूर्ण होत नाही, तर मग आम्ही ते बनवलेलं आहे. त्याच्यानंतर ड्रायफ्रुट्स आहेत आणि तोंडी लावायला केचप आहे आणि कांदा आहे. सो आम्ही आता आस्वाद घेतोय ख्रिसमस लंचचा. सुरुवात करतोय आम्ही केक कट करून. Merry Christmas! Wow, everything is homemade. So आता आम्ही टेस्ट करतो कसं झालेलं आहे ते.
Merry Christmas. Mummy, merry Christmas बोल का?
सुपर झालेला आहे, सुपर.
Merry Christmas.
Merry Christmas.
Photo पण काढायचे. Merry Christmas. गोल.
Apple.
आपण आपले गणपती डान्सच करतोय. सो मेरी ख्रिसमस. आमच्या बाळांच्या आनंदासाठी आम्ही पण त्यांच्यासोबत एन्जॉय केलेला आहे ख्रिसमस. आणि आनंद सेलिब्रेट करायला काही कारण आपल्याला नाही शोधायला पाहिजे. आपण आहे त्याच्यामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये आपण आनंद शोधला पाहिजे. आपल्या मुलांच्या मध्ये आपण आपलं लहानपण शोधलं पाहिजे. त्यांच्यासोबत लहान होऊन आपण आनंद लुटला पाहिजे. एवढंच आम्हाला ह्या vlog मधून सांगायचं आहे. That's it.
Mamma, आजचा दिवस गेला, आज सांता क्लॉज नाही आला.
ओ. आता काय माहिती बाबा काय झालं. कुणाच्याकडे येतो, कुणाच्याकडे येत नाही. बघूया आपल्याकडे येतोय का नाही येत ते. आपण वाट बघायची. ओके. तर आता रात्रीचे 12 वाजलेले आहेत आणि खूप जास्त प्रयत्न करून आज नेमकंच सगळं आवरायला उशीर झाला सेलिब्रेशनमुळं आणि कसं तरी करून त्या दोघींना पण झोपवलेलं आहे आम्ही लवकर. आणि आता सांताक्लॉजला आणायचं आहे घरी, तर आमची तयारी चालली आहे सांताक्लॉजला घरी आणायची. थांबा तुम्हाला दाखवते, सांताक्लॉज रेडी व्हायला लागलाय.
सांताक्लॉजचं पोट, सांताक्लॉजचं पोट वाढवलंय. <laughs> हेल्दी सांता. <laughs> ते पोट जरा जास्तच वर आलं असं वाटत नाही का?
चालते तेवढं.
खाली आहे जरा ते पोट. तर आमचा सांता रेडी व्हायला लागलेला आहे. आधी दाढी घाला, आधी दाढी घाला. आम्ही हा कॉस्ट्यूम मागवलेला होता सांताचा अर्वितासाठी, खास अर्विताला सरप्राईज देण्यासाठी. ती खूप खुश होती या छोट्या छोट्या गोष्टींनी. ती कार्टूनमध्ये बघत असती ना पेपा पिग, माशा अँड बिअरमध्ये सांता क्लॉज आणि ख्रिसमस, तर मग तिला ते सगळी खूप <laughs> सांताच्या नाकात केस गेली, तर तिला खूप क्रेज आहे या सगळ्या गोष्टींची. तर तिला खुश बघून आम्हीसुद्धा खुश होतो. तर त्याच्यासाठी आमचा हा प्रयत्न आहे आपला. ओके डॅडू, तुम्ही तिला ओळखणार आहे. काय करता येईल आणखीन? व्हाईट कलर आणू का भुईला लावायला? सेकंड, कारण तुम्ही तिला लगेच ओळखून येणार. शार्प आहे ती. तर आमचा सांता रेडी झालेला आहे, गिफ्टची झोळी घेऊन, दाढी मिशा लावून. <laughs> तर आता अर्विताला उठवण्याची वेळ झालेली आहे. तर अर्विताला आपण उठवूया आणि तिची मजा बघूया. बाहेर जाऊन थांबतोय दरवाजात आणि मी अर्विताला घेऊन येते तिथं. थांबा, मी अर्विताला उठवायला निघालेली. अर्विताला उठवते हं, थांबा. अर्विता, इथं बेबी झोपलेलं आहे, ह्याला नाही उठवायचं आपल्याला, अर्विताला उठवायचंय फक्त. अर्विता अगं इकडे ये, चल ना, सांता आलाय बाहेर. अर्विता, सांता आलाय, ये ना. अगं सांता आलाय गिफ्ट घेऊन, इकडे ये. सांता आलाय दरवाजात. अगं सांता क्लॉज उठ ना. सोनू, अगं सांता क्लॉज आलाय तुला गिफ्ट घेऊन, खरंच आलाय. अगं चल ना पटकन. ते बघ सांता बाहेर आलाय, गाणं म्हणतोय का सांता? हां जा की हो, चल जा जा, दरवाजा उघड जाऊन.
Merry Christmas.
Merry Christmas, Arvita. Oh, Merry Christmas. Oh, and अर्पिताचं gift. Oh, Merry Christmas.
Thank you म्हण सांताला.
Thank you.
Welcome.
सांताला विचार, केक खाणार का आमचा?
केक खाणार का?
Oh,
थांबा, केक आणून देऊ मी.
yummy cake.
चारा सांताला केक, केक चारा.
Oh, oh.
चारा केक.
Mm.
वा, हग करा सांताला.
Mm. Mm. Mm.
वा, तू खुश झाली का सोनू? सांताला बघून खुश झाली? तू पाहिलं सांताला कसं आहे? कसं आहे सांता?
Bye bye Arpita.
Bye bye.
Photo काढणार आहे का आमचा?
हो. बाय बाय सांताजी.
Bye bye.
Santa Claus आमच्या दोघांना मिळाला.
सांताक्लॉज आला होता?
हो, आत्ता आला होता.
अरे मम्मी कुठे गेलो होतो? मी होतो ना इथंच घरामध्येच.
तुम्ही तर टॉयलेटला गेलेला होता.
<laughs>
काय डॅडू, डॅडूला सांता क्लॉज बघायलाच मिळाला नाही ते टाळी.
अरे काय सोनू, तू बघितलं सांताला?
हा.
मला कधीच नाही भेटला आजपर्यंत सांताक्लॉज.
मला पण फर्स्ट टाइम भेटला सोनूमुळं. सोनूनं छान छान डेकोरेशन केलं ना, म्हणून सांता आला, हो की नाही?
वाव सोनू, गिफ्ट मिळालं तुला?
हो.
हे बघूया ना आपण, मला बघायचं सांतानं काय दिलंय.
वा, काय दिलं गिफ्ट?
चल ना खोलूया
कुठं होता सांताक्लॉज?
आपण, दरवाजा उघडून बघूया.
बघू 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 बघू.
बघूया.
आहे.
इथं होता तो.
इथं होता आणि सोनूनं सांताला केक सुद्धा चारला आहे की नाही ग सोनू?
अरे हो, मला का नाही बोलवलं तू सोनू?
पण तो ठीक नाही होता.
टॉयलेटला गेलेली डॅडू. असू दे की, आपण गिफ्ट बघूया.
आपला काही.
वाव, दाखव मला उघडून.
पेन्सिल किती क्यूट आहे, येलो कलरची.
आणि ते नोट काय लिहिलंय ती? त्याच्यावर काय लिहिलंय? त्यावर काय लिहिलंय सोनू?
हे लिहिलंय टू अर्विता फ्रॉम सांता.
ओपन करा आता गिफ्ट.
काय असेल ग सोनू यात? थांब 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 थांब.
ओपन करा.
काय आहे ग सोनू हे?
मेकअपचं.
वाव,
सांताला किती छान गिफ्ट दिलं सोनूला.
सोनूला जे पाहिजे होतं तेच मिळालं सांताकडून.
बघ, मी म्हटलेले की नाही सांताला माहीत असतं काय पाहिजे सोनूला ते सगळ्यांना.
वाव,
पण मी ते अजून पण छोटी आहे ह्याच्यासाठी.
तू छोटी आहे,
हो.
हे ना नाही तू खेळणार?
मग हे घेऊ मी मला?
ए बस थोडी ना भेटत
बरं मग मी घेते. मी घेऊ?
नो.
तुला नको हे?
<laughs>
<laughs> बोलते फक्त. वाव. अरे अर्पिताचं गिफ्ट काय? तू ते ओपन करा.
आणि पिता
अर्पिताचं पण गिफ्ट तू ओपन करा.
तिना हा बेबीला पण ह्याच्यासोबत खेळून देऊ शकते मी.
ती लहान आहे ना, मग तूच ओपन कर. होय, ओके.
हा, बेबीला मेकअप करून शकते.
<laughs>
माझ बेबीच खोल.
बेबीला काय आणले बघू सँटानं?
बेबीला काहीतरी छान छान काहीतरी एक गिफ्ट आणलं
हळू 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 खोल.
होय.
असं. ओ वाव,
रोली पोली.
वाव,
रोली पोली. बेबी त्याला बघ, मी किती खुशी होणार आहे.
हो बघू. सांटानं किती छान गिफ्ट दिले ग तुम्हाला. वाव
हा असा उभा ठेवला, त्याला किती पण धक्का दिला तरी ते
वाव, हा तर किती छान आहे.
हा पडतोय पण.
याच्यावर ठेवा ना, याच्यावर ठेवा.
नाही पडत, किती पण धक्का दिला तरी. आहे बघ.
वाव,
हा असंच आहे ते गोल गोल
बघू. अच्छा, असं आलं.
पडतो आता.
छान आहे. सोनू बघून खुश होईल है ना.
पण.
सो अशा रीतीने आमच्या सोनूचा ख्रिसमस सेलिब्रेट झालेला आहे आणि आमचा ख्रिसमस Vlog एकदम सक्सेसफुल झालेला आहे आणि आम्ही दोघं खूप खुश झालेलो आहे. सो आजच्या व्लॉगसाठी इतकंच. सर्वांना good night and don't forget to like, share and subscribe.
So wish you all a Merry Christmas.
So wish you all merry Christmas. आमचं बेबी झोपलेलं त्यामुळे बेबी तेवढं नाही आहे, पण आम्ही तिघं आहोत तुम्हाला विश द्यायला. तर सर्वांनी खूप छान सेलिब्रेट करा आणि जीवनाचा आनंद घ्या. हो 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 हो.